नमस्कार, Jay Hind Newsमराठी चॅनेलवर आपले स्वागत आहे. आपण आहोत नगर परिषद अहमदपूर समोर, जी सध्या राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज या व्यापारी संकुलमध्ये आहे. आणि महत्त्वाचे हे आहे की नगर परिषदेला गेल्या दोन वर्षापासून जवळजवळ नगरसेवकच नाहीत. या नगर परिषदेला प्रशासक आहे आणि आता या नगर परिषदेला हळद लागली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. तीन चार दिवसापासून आचारसंहिता लागली आहे. येत्या दहा तारखेपासून नगरसेवक पदाचे, नगराध्यक्ष पदाचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला मतमोजणी, तर चार डिसेंबरपासून बाशिंग बांधून नगर अध्यक्षरूपी नवरदेव या नगरपालिकेत आपल्या नगरसेवकांसह हजर होतील. पण खरा प्रश्न हा आहे, या नगराध्यक्षरूपी नवरदेव कोणत्या गाळ्यात आपला संसार थाटणार आहे? या व्यापारी संकुलात नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, विविध विभागाचे सभापती जसे की पाणी पुरवठा विभाग, विद्युत विभाग, स्वच्छता विभाग, बांधकाम विभाग, कर विभाग आदी विभागाचे सभापती कोणत्या नंबरच्या गाळ्यात विराजमान होतील? कारण या संकुलात तशी व्यवस्था नाही. पुन्हा जेबीच्या बैठकांसाठी सभागृह नाही. हे सारच नाही, कारण न पकडे बजेटच नाही. त्याची कारणं काय? येणारा मुख्याधिकारी, नगरसेवक सारं बजेट खा गए. त्यामुळं नगरपालिका कधी या किरायाच्या दुकानात तर कधी त्या कुणाच्या घरात अशी आहे. आणि नगरपालिकेच्या या व्यापारी संकुलामध्ये एका एका गाळ्यामध्ये कर विभाग, लेखा विभाग, तुमचा कुठला विभाग, हे विद्युत विभाग, अशा अनेक विभागाची लोक एका एका सेटरच्या गाळ्यामध्ये बसून हा नगर परिषदेचा कारभार सध्या सुरू आहे. आणि मुख्याधिकारी अठ्ठावीस नंबरच्या गाळ्यामध्ये त्यांचं कॅबिन लावून बसलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की नगरपालिका या गाळ्यांचं व्यापारी संकुल म्हणून बांधकाम झालेलं आहे, याचं भाडं भरते का, हा मुद्दा आहे. आणि जर समजा भाडं भरत असेल तर कुठं कुणाला भरते? आणि येणारे जी नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्या ज्या बैठका होणार आहेत त्या बैठका, मग ती जेबीची बैठक असेल, कुठल्या एखाद्या विषयावरती सभागृहामध्ये बैठका होणार असतील, या बैठका कुठं होणार आहेत असं आपण साहेबांना विचारू.
साहेब छतावर म्हणतायत. तर या बैठका जर छतावर होणार असतील तर आजपर्यंत नगर परिषद अहमदपूर अहमदपूर शहरात काय काम केलंय याविषयी शंकाच आहे. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जे नगराध्यक्ष येणार आहेत आणि नगरसेवक येणार आहेत ते आपल्या या शहराचा विकास करतील अशा आशा करूया आणि पाहूया या नवीन इमारतीकडं. ही आहे नगर परिषदेची नवीन होऊ घातलेली इमारत, जी अर्धवट स्थितीमध्ये या ठिकाणी शहराकडं पाहत उभारलेली आहे आणि या बजेटमुळंच नगर परिषदेची ही इमारत अर्धवट अवस्थेत आहे. इथं डुकरं, मोकाट जनावरं व आंबीट शौक आंबट शौकीनांसाठी वसाड पडली आहे. पाहूया काल परवाच नव्याने नवोदित प्रमोशनवर आलेले कायमस्वरूपी मुख्याधिकारी या इमारतीसाठी काय नवीन बजेटची तरतूद करण्यासाठी यशस्वी होतात का? नवीन नगराध्यक्ष, नगरसेवक किती कार्यक्षमतेनं शहराचा विकास करतात हे आता दृष्टीच्या टप्प्यात आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी Jay Hind Newsमराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहत राहा Jay Hind Newsमराठी. Jay Hind News मराठीसाठी मी दयानंद वाघमारे, अहमदपूर.